गोवंशीय जातीच्या जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करणाऱ्यांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलिसांची कारवाई. दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मुकुंदनगर भागात दर्गा दायरा रोडवरील अब्दुल रजाक मशिदीजवळ एका पत्र्याच्या शेडमध्ये एक इसम गोवंश जातीच्या जनावरांचे गोमांस विक्री करत आहे. आत गेल्यास मिळून येईल अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी कॅम्प पोलीस स्टेशनचे तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना बातमीतील नमूद ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याचे आदेशित केल्याने भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी बातमीतील नमूद ठिकाणी जाऊन पाहणी केली असता नसीर बाबू कुरेशी राहणार झेंडेगेट अहिल्यानगर या इसमाचे ताब्यात गोवंश जातीच्या जनावरांचे दोन लाख बारा हजार सातशे रुपये किमतीचे गोमांस विक्री करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र राज्यामध्ये गोवंश जनावरांची कत्तल करण्यास मनाई असतानाही मिळून आल्याने त्याच्या विरुद्ध कॅम्प पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंच्याहत्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम दोनशे एकाहत्तर तीनशे पंचवीस पाच सी नऊ ए प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग श्री अमोल भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, पोलीस अंमलदार अजय गव्हाणे, दीपक शिंदे, रवी टकले, पांडुरंग बारगजे, प्रमोद लहारे पोटे यांनी केली आहे.